नमस्कार, मी उमरे बाप्पू साहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील वंजारवाडी या गावामध्ये आहोत. वंजारवाडी या ठिकाणी गेल्या 4 ते 5 वर्षापासून शेतकऱ्यांना पीक विमा भेटत नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं पीक विमा या ठिकाणी न मिळाल्यामुळे आणि त्यांना अचानकपणे माहीत झालं की आपला पीक विमा कुणीतरी तिसराच माणूस आपल्या नावावर पीक विमा उचलीत आहे, असे त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये गैरसमज झालेला आहे. आणि नेमकं खरोखर काय त्यांचं प्रकरण आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुमचं काय नाव आहे?
संतोष रावसाहेब पवार, वंजारवाडी.
राहणार कुठे आले तुम्ही? काय प्रकरण आहे आपलं?
प्रकरण काय, विमा मिळत नाही.
कधीपासून विमा मिळत नाही आपला?
5 वर्ष.
बरं, तुम्ही भरला होता का विमा? स्वतः भरला होता का विमा?
स्वतः आम्ही नाही भरलेला,
बरं, मग
भरला नाही.
भरलेला नाही. ते परस्पर भरतात आमच्याकडं.
तुम्हाला काय माहिती आहे की त्यांनी आपला विमा भरलाय आणि उचललेला आहे म्हणून असं?
आमचा चुलता होता
आमचे आजोबा आहेत, ते मयत झालेले इथं.
हां हां
त्यांच्या नावावर जमीन आहे, तर त्यांच्या नावावर विमा ते भरतात.
आणि मी चुलत्यानी काढा पप्पा उत्तम पवार.
हां. आणि त्यांनी परस्पर तुमचा विमा भरला असं म्हणतात तुम्ही, आणि पैसे उचलले का त्यांनी?
उचलले उचल
उचललेले.
किती उचलले बरं पैसे?
ते रक्कम सांगता येणार नाही मला.
मग तुम्ही हे असं कसं काय बोलू शकता की आमचा विमा उचलला गेलेला आहे?
ते आता ते आमच्याकडे डाटा आहे.
आहे ना?
असं माहिती आहे का तुम्हाला?
हा, आहे माहिती.
बरं, किती वर्षापासून पीक विमा उचलला होता तुमचा?
4
4 ते 5 वर्षापासून चालू आहे त्यांचं.
बरं बरं, मग तुम्ही तहसीलदारला, कलेक्टरला काय तक्रार नेऊन दिली नाही आता?
ऊस तोडते ते.
मी ऊस तोडीला जातोय साहेब.
बरं,
कर्जबाजारी माणूस आहे.
हा, काय
मग आता पुढची काय तुमची काय क्रिया असणार आहे? आता तुम्ही तहसीलदारकडे जाणार आहात का तुम्ही?
आम्हाला डाटा सापडला, आम्हाला ह्याच्यावर कारवाई करायची.
जाऊ शकतो ना, जाऊ शकतो ना, तहसीलदारकडे पण जाऊ शकतो.
हां, बरं.
उपोषण चालू आहे आमचं, करणार आहेत आम्ही हे संपल्याच्या बाद.
किती लोक आहेत असे की त्यांना पीक विमा भेटलेला नाही
50 ते 60 लोक आहेत गावातले.
गावामध्ये? बरं, तुमचं आहे का?
हां, किती वर्षापासून सांग,
कोणाचं? काय नाव आहे आपलं?
ईश्वर कल्याण गोकुळ,
राहणार कुठले?
किती खाते आहेत,
वंजारवाडी,
बरं, किती एकर शेती आपल्याला?
5 एकर.
किती खाते आहेत?
बरं बरं, आणि कधीपासून तुम्ही पीक विमा भरतायत?
4 ते 5.
पीक विमा भरलाच नाही. मी जातो ऊस तोडायला.
बर बर बर.
आम्ही ऊस तोडून काम करतो तर आम्हाला ह्या त्यांनी भरलेला एक काल आमच्या मामामुळे माहीत झाला.
हां, बर,
माहीत झाल्यामुळं हे 5-6 वर्ष झाले घोटाळ्यात झाल्यामुळं आमचे कमीत कमी 5-6 लाख रुपये बुडले मला.
हां,
आम्ही ऊस तोडायला जातो, आम्ही असं म्हणजे आम्हाला तिकडे गेल्यामुळं काही मेळ लागत नाही, काही नाही, काही नाही.
आणि आम्हाला पुन्हा
आणि पुन्हा काल आम्ही एक जणाला असं केल्यामुळं आम्हाला दाखवत केली नाही.
बर.
हां, ते म्हणले आमच्या मागं लागले, आम्ही हाणू तुम्हाला, असं हाणू मारती.
हाणू म्हणजे आणलंय मला इथून
हां, तेव्हा
आणि
रातच्या परत रात्री 2 वाजता.
आमच्या मामाला 3 टाके पडले.
हा बघा, हा बघा.
बर
हा,
ते बघा, ते अजून 3 टाके पडले, त्यांनी काल हाणले. आम्ही त्यांचे नाव घेऊ घ्यायच टायमाला.
बर बर, तुम्हाला कसं माहीत झालं की आमचा पीक विमा उचललेला आहे असं परस्पर आमच्या?
आमच्या मामामुळे म्हणजे सांगा, आमच्या मामा त्यात मंदीचे
आमचे मामा जेव्हा बीडला गेले, त्यांची जाऊन त्या ह्याच्यातून ते कागद काढून आणला.
बर बर
ते कागद काढून आणल्यामुळे ते मला म्हणले, तो ह्याच्यात काही आहे का बघ. ते मग बघितल्यामुळं मी गेलो, माझं महिला गेल्यामुळं मी त्या 4 खाते मिळाले.
4 खाते.
वडील वारलेले, तिने मला मी मारल्याच जमा केले म्हणा हा मग तिने विमा
बर.
पुन्हा आम्हाला रोडवर मिळू नका.
4-5 वर्षी भरले.
रोडवर दोस्त कंपनी त्यांची जी आहे गावामध्ये ती म्हणजे रोडवर मिळू नका.
किती लाखाचा तुमचा विमा उचलला गेलेला आहे?
ते एवढं काय सर सांगता येणार नाही, तरी 7-8 लाख रुपयात उचलला.
5 एक लाखाचा असं
बरं, आता मग तुम्हाला माहीत झालं, मग तुम्ही आता तहसीलदारकडे का नाही तक्रार केली, पोलीस स्टेशनला तक्रार का नाही केली मग आता?
माहितीच नव्हतं.
सध्या हे फरार आहे, तर तक्रार होणार आहे यात काही नाही.
गावी नाही तर, गावी नाही तर
हां.
कोण आहे?
गावी हे तर म्हणजे हा बाप्पा उत्तम पवार, वंजारवाडी.
काय नाव आहे तुमचं? राहणार कुठले? बरं बरं, तुमचं किती एकरचा पीक विमा होता?
माझा 30 गुंठे, माझं 30च गुंठे, 30 गुंठे असं आहे माझं. मी जमीन माझ्यावर कर्ज झालेलं आहे. कर्ज झालं म्हणून मी जमीन घाण टाकली दुसऱ्याकडे. घाण टाकली तर त्यांनी घाणवाल्याकडून त्यांच्या नावावर भरला आणि ह्यांच्या खात्यावर पैसे आले. पुन्हा मग ते घाणवाल्याकडे गेले. मायाकडून माहिती झाल्यामुळं मी कागद गोळा काढल्यामुळं मग त्या जिथं घाण जमीन टाकली त्यांनी तिथून एक बॉन्ड आणला की त्यांना मॅनेज केलं. मालकाला मॅनेज करण्यापेक्षा जिथं घाण जमीन टाकली त्यांना मॅनेज केलं. पुन्हा रस्ता आम्हाला म्हणते रोडवर मिळू नका, यादी तो काढून आणली दम टाकते, तुला जीवच मारू, यादी लोकांना जाऊ नको, आम्ही भ्रष्टाचार केला, तुला काय पाहिजे 3 कोटी माग, 2 कोटी माग, 4 कोटी माग, पण तू थांब. मी थांबू शकत नाही. मग भाषेत मग नातलक लोक आहेत आणि जेवढे लोक राहिले बिगर ह्याचे तर सगळे लोक मोठाले आणि जे आम्ही घटलो लोक ती टोटल लोक आम्हाला काम केल्याशिवाय बाजाराला पैसाच नाही.
असे किती लोक आहेत वंजरवाडीमध्ये की त्यांचा परस्पर विमा उचलला गेलेला आहे?
असे लोक जवळजवळ 60-70 लोक आहेत आमची.
किती लाखाचा घोळ झाला असणार?
हे लाखाचा माझ्याकडे डाटा हे असताचा 1.5 कोटीचा डाटा आहे. अजून कमीत कमी 3 कोटीचा डाटा निघू शकतोय. मी या आज बसलं एक 15 दिवसात सगळे डाटे काढणार. त्यांनी पुन्हा काय केलं, जिथं त्यांचे ऑपिटर पहिले जुने वळकी माळकी त्यांना बंडलं मोजले, बंडलं मोजले, याद्या देऊ नका, पैसे मोजून याद्या त्यांनी द्यायचे आम्हाला बंद केल्या. ह्या लोकांची नेट बीट ह्यांना कागद काढायची, कुणाच्या नावावर हिमा आला, ह्या लोकांना ते नेट बंद केल्यामुळे ते कुठले नेटवाला कुठलाच घ्यायना. म्हणलं एक दिवस नेट बंद करते, 2 दिवस करते, पुन्हा तरी चालू होणार. त्याच्यावर आम्ही काय करणार आहे, तुम्हाला न्यूज देऊन नंतर उपोषण करणार, तहसीलदारकडे जाणार, SP ऑफिसला जाणार, गेवराई तालुक्याला जाणार. जवळ हे लोकांचं नीट होत नाही, गोरगरिबाचे पैसे येत नाही, तवर उठणार पण नाही, अन्न पाणी पण खाणार नाही, असं माझं जीवन ठरेल.
बरं, तुम्हाला कसं माहीत झालं की परस्पर विमा आपला उचलला गेलेला आहे?
मी कसं माहीत झालं, मी हे ऑफिसर आहे, मी जर इथं आलो तर हे दुकान लावून खाली घेते, मी दिसलो तो. माझं ग्रामपंचायतचं दुकान आहे, ऑफिसर कोणाचा 20 ते 25 हजार रुपये महिन्याचा माणूस आहे, ते दुकान लावायचं आमच्यासारखं, मी बावसा माणूस आहे गावामध्ये.
पावसाळा असल्यामुळे ते दुकान लावते, आपल्या पद्धतीने कामं करतात. रातच्या 2-1 वाजता लोकांची इमेज तारीख संपत आली, एक रात दोन वेळ राहिले शिल्लक, की त्या पद्धतीमध्ये असे करतात ते की लोक आता कुणी येत नाही भरण्यासाठी. मग त्या रातीमध्ये भरायचे पैसे त्यांचे, इमेचे 100-50 रुपये पावतीचे देणारे लोकांना तर पैसे त्यांचे, जण कॅम्प्युटर बी त्यांचे. आणि सरकारला इतकं फसिलं त्यांनी की ते असे चिजुऱ्या भरल्या त्यांच्या, ह्यांनी बंगलं गाड्या घोड्या घेऊन गेवरा तालुक्यात राहायला गेले. आम्हाला वंजारवाडी सोडून इथं माधमैला पोस्टाला जाणं व्हायना, पैसे नाहीत म्हणून.
पण आता काय तुमची काय क्रिया असणार आहे?
आम्ही उपोषण टाकणार, SP ऑफिसला जाणार, गेवरा तालुक्यात जाणार, मंत्र्याला फोन लावणार, तिथं जाणार, मंत्र्या तालुक्यामध्ये बी सगळ्याच गोष्टी करणार. आम्ही मरुस्तर माग भेटणार. आणि पुन्हा त्यांचे नातेवाईक आहे दोस्त कंपनी, दोस्त कंपनी आम्हाला दम टाकतात. कालच्या रात्री माझं सांग त्यांनी 2-3 जणांनी असा दम टाकून मारलं, तरी मी कुणाला केस नाही केली. का का केस नाही केली? नको आहे, हे गावचेच आहेत, केल्या ज्यांनी गुन्हा केला त्याचंच बघू म्हणून.
बरं, ओके.
हां.
तर आपण प्रत्यक्षात पाहत आहात वंजारवाडी या ठिकाणी गेल्या 2-3 वर्षापासून 2021, 22 आणि 23चा पीक विमा जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचे असा आरोप आहे की त्यांचा परस्पर पीक विमा उचलला गेलेला आहे. आणि जवळपास वंजारवाडी या ठिकाणी 50 ते 60 असे शेतकरी आहेत की त्यांना माहीत सुद्धा नाही आपला पीक विमा आलेला आहे की नाही आलेला आहे. आणि परस्पर पीक विमा भरल्याची स्वतः शेतकऱ्यांनी कबुली केलेली आहे. शेतकरी असे म्हणतात की आम्ही पीक विमा कधी भरतच नाहीत, त्याच्यामुळं आमचा पीक विमा येण्याची शक्यता नव्हती. मात्र आम्ही स्वतः चौकशी केली असता आमच्या यादीवर आमचे नाव आहे, पीक विमा भरल्याची त्या ठिकाणी नोंद आहे आणि रक्कम सुद्धा आलेली आहे आणि ती रक्कम परस्पर उचललेली आहे. मी मुख्य संपादक हुमरे बाप्पू साहेब, आमचे कॅमेरामॅन आकाश कांबळे, धन्यवाद.